नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आज आहे की उद्या हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं काचळ काजळचं मैदान आज होत आहे. येथे आपला बकासूर दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, सर्जा आहे का आजच्या मैदानात? तर मित्रांनो, नाही. आजच्या काजळ मैदानात आपल्याला सर्जा पळताना दिसणार नाही. मग कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, उद्या जे वडगावचं मैदान होणार आहे या मैदानात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त श्री सिद्धनाथ केसरी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान उद्या वार बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी असं हे मैदान होत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर, तृतीय एकसष्ट असे मित्रांनो बक्षिसं आहेत. तर मित्रांनो, या मौजे वडगाव तालुका खटाव या मैदानात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा उद्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, पायरा देखील एकदम टॉपच झालेला आहे. पायऱ्याबद्दल संध्याकाळी मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल, सर्जाचा पायरा कोणासोबत. धन्यवाद मित्रांनो.